Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सावंतवाडीतील एका नामांकित कंपनीकडून त्यांच्या कर्मचाऱ्यांचे तीन महिन्यांचं वेतन देण्यात आलेलं नाही. तसेच काही कर्मचाऱ्यांना तडकाफडकी कामावरून काढून टाकण्यात आलंय. कर्मचाऱ्यांना पीएफही देण्यात आलेला नाही. कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले धनादेशही बाउन्स झालेत. कंपनीनं या दोनशे दहा कर्मचाऱ्यांचं वेतन आणि पीएफ सात दिवसात न दिल्यास कंपनीच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी दिलाय.
आपल्या सावंतवाडी शहरामध्ये व्हेरेनियम क्लाउड लिमिटेड नावाची कंपनी काही वर्षापूर्वी या भागाचे स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आली होती. कंपनी सुरू झाल्यानंतर या भागातल्या गोरगरीब मुलांना आपल्याला नोकऱ्या मिळतील असे कुठेतरी आशा निर्माण झाली होती. बरीच मुलं त्या ठिकाणी काम करत होती आपली. यापूर्वी सुद्धा आम्ही एक दोन वेळा त्या ठिकाणी भेट दिली होती, कारण काही तक्रारी आमच्या कानावर यापूर्वी येत होत्या. आता आज या ठिकाणी जी मुलं उपस्थित आहेत, जवळजवळ दोनशे दहाच्या आसपास मुलं आहेत. काही मुलं मीडियासमोर येत नाहीयेत, कारण त्यांना धमक्या दिल्या गेल्यात की तुम्ही जर मीडियासमोर गेलात किंवा पगार मागायला जर आमच्या कार्यालयात आलात तर तुम्हाला आम्ही नोकरीवरनं टर्मिनेट करू. गेले तीन महिन्याचा पगार या मुलांचा कंपनीतर्फे देण्यात आलेला नाहीये आणि प्रत्येक मुलाचा साधारण पन्नास ते साठ हजार रुपये पगार तीन महिन्याचा, चार महिन्याचा असा कंपनी देणं आहे. खरं म्हणजे व्हेरेनियम क्लाउड या कंपनीमध्ये स्थानिक एक पदाधिकारी म्हणून किंवा स्थानिक त्या ठिकाणी त्या कंपनीचे जबाबदार व्यक्ती म्हणून सतीश पाटणकर ही व्यक्ती त्या ठिकाणी काम करत होती आणि ही सतीश पाटणकर हे मुख्यमंत्री कार्यालयात काम केलेली व्यक्ती आहे. शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांचे अतिशय जवळचे आणि अतिशय विश्वासू म्हणून ते ओळखले जातात. शिक्षण मंत्र्यांनी अलीकडेच घोषणा केली की स्थानिक मुलांना आपण जर्मनीमध्ये नोकरीसाठी पाठवू. आमच्या मुलांचं इथेच भवितव्य अधांतरी आहे. चार चार महिन्याचे पगार दिले जात नाहीयेत. आमची मुलं उद्या जर्मनीमध्ये गेली तर तिथे रिस्पॉन्सिबिलिटी, तिथे जबाबदारी कोण घेणार मुलांची?
काहीतरी निवडणुकीच्या तोंडावर कुठली तरी आश्वासनं, खोटी आश्वासनं द्यायची आणि चुनावी जुमला उभा करायचा, तोच प्रकार हा दिसतोय. तर आपल्या माध्यमातून आम्ही दीपक केसरकरांना आवाहन करतो की या मुलांचे पगार लवकरात लवकर कंपनीकडनं कसे वसूल केले जातील त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. ही सर्व मुलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आज आलेली आहेत. आपल्या माध्यमातून आपण या वेरेनियम कंपनीला सांगतोय की येत्या पंधरा दिवसामध्ये या सर्व मुलांचे पगार जे काय आहेत ते सगळे पगार अदा करायचे आणि जर पंधरा दिवसात पगार दिले गेले नाहीत तर कंपनी आम्ही जागेवर ठेवणार नाही. तेवढं आम्ही या आपल्या माध्यमातून आम्ही कंपनीच्या लोकांना सांगतो, जे कोण असतील त्या सर्वांनी या मुलांचे पगार लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे. आणि सगळी मुलं आपली स्थानिक आहेत आणि गोरगरीब गरीब कुटुंबातली मुलं आहेत, त्यांचे पगार लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून प्रयत्न करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.